नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. या अगोदर आपण आंब्यापासून बऱ्याच रेसिपीज पाहिल्या आहेत, तर आज आपण बघणार आहोत मॅंगो फालुदा. तर मॅंगो फालुदा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी तीनशे एम एल एवढे दूध घेणार आहे, म्हणजेच कपाने मोजले तर दीड कप एवढे दूध आहे, कारण की हा जो कप तुम्हाला इथे दिसतो आहे तर तो दोनशे एम एलचा कप आहे. तर इथे मी तीनशे एम एल दूध घेतलेले आहे आणि त्याच कपाने मोजून यामध्ये दोनशे एम एल मी पाणी घातलेले आहे, म्हणजेच ग्लासाने अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलेले आहे. आज आपण जो मॅंगो फालुदा बनवणार आहोत तर तो रेडीमेड प्रीमिक्सपासून बनवणार आहोत. तर इथे मी मँगो फ्लेवरचं फालुदा प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि त्यापासून बनवणार आहे फालुदा. तर आता ह्या फालुदातलं जे प्रीमिक्स आहे तर इथे मी एका प्लेटमध्ये काढलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात अशा पद्धतीचं हे प्रीमिक्स असतं. त्यामध्ये आपल्याला वरतून काहीही घालायची अजिबात आवश्यकता नसते. म्हणजेच यामध्ये ज्या फालुद्याच्या शेवया असतात त्यासुद्धा आहेत, त्याचबरोबर सब्जा आहे. पण हा सब्जा मला इथे थोडा कमी वाटतो आहे, त्यामुळे मी वाटीमध्ये वेगळा सब्जा हा भिजवून घेणार आहे. त्यासाठी मी दीड चमचे सब्जा एका वाटीमध्ये घेतलेला आहे आणि यामध्ये मी भरपूर असे पाणी घातलेले आहे, म्हणजे सब्जा हा व्यवस्थित असा फुलला जाईल. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला चमच्याने हे हलवून घ्यायचे आहे, म्हणजे सब्जा हा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि तो छान फुलला जाईल. दुसऱ्या बाजूला आपण दूध गरम करायला ठेवलेलं आहे, तर दूध हे आपल्याला व्यवस्थित असे गरम करून घ्यायचे आहे आणि अधूनमधून चमच्याने हलवून घ्यायचे आहे. दूध हे व्यवस्थित गरम झालेले आहे आणि दुधाला उकळी आलेली आहे. आता आपल्याला रेडीमेड फालुदा प्रीमिक्स यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि चमच्याने आपल्याला एकसारखे हलवत राहायचे आहे. लक्षात ठेवा, या मिश्रणाच्या गाठी होता कामा नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे प्रीमिक्स वापरल्यामुळे यामध्ये आपल्याला वेगळे साखर किंवा कलर किंवा अजूनही कोणतेच पदार्थ घालण्याची आवश्यकता नाही. फक्त आपल्याला यामधल्या ज्या शेवया आहेत तर त्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर हे मिश्रण घट्टसर असे होऊ द्यायचे आहे. आता एकसारखे या ठिकाणी तुम्ही बघत आहात मी चमच्याने हे मिश्रण हलवते आहे, म्हणजे ते तळाला चिकटून बसणार नाही, त्याचबरोबर तळाच्या बाजूने ते डागणार नाही. तर आधीपेक्षा हे मिश्रण छान असे दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे मिश्रण हलवत राहून मला आता चार ते पाच मिनटं झालेली आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीचं घट्टसर असं हे फालुदाचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. तर इथल्या शेवया ह्या शिजल्या आहेत का नाही हे आपण बोटाने चेक करणार आहोत. तर बोटाने दाबल्या असता ह्या पटकन अशा मोडल्या जात नाही, म्हणजे अजूनही शेवया आपल्याला एखादे दोन मिनिट व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आहे आणि एकसारखे असे हलवत राहून पुन्हा आपण याची कन्सिस्टन्सी चेक करणार आहोत. तर अशा पद्धतीचे हे मिश्रण इथे तयार झालेले आहे.
आता आपण पुन्हा याच्या जे शेवया आहेत तर त्या चेक करणार आहोत. तर बोटाने दाबले असता अगदी पटकन ही शेवई दाबली जात आहे, म्हणजे समजावे की यातले हे जे शेवया आहे तर ते व्यवस्थित शिजलेले आहे. त्याचबरोबर हे फालुद्याचे मिश्रण अगदी व्यवस्थित असे घट्टसर झालेले आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. रूम टेम्परेचरवर हे थंड करून घ्यायचे आहे आणि रूम टेम्परेचरवर हे मिश्रण आल्यानंतर आपल्याला हे मिश्रण फ्रीजमध्ये अगदी थंडगार होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे आणि पूर्णपणे हे मिश्रण थंडगार झाल्यानंतरच आपण यापासून फालुदा हा तयार करणार आहोत. आता फालुद्याचे जे मिश्रण आहे तर ते व्यवस्थित थंड झालेले आहे, तर त्याचे तुम्हाला मी इथे घट्टसरपणा दाखवते. थंड झाल्यानंतर हे मिश्रण अजून जास्त दाटसर म्हणजेच घट्टसर झालेले आहे आणि असे हे थंडगार फालुद्याचे मिश्रण आता आपण लगेचच फालुदा तयार करण्यासाठी घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण तयार करून घेतलेले फालुद्याचे मिश्रण ग्लासमध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि ग्लास आपल्याला अर्धा होईपर्यंत एवढाच भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला सब्जा हा भिजवून ठेवलेला होता, तर तो सब्जासुद्धा आपल्याला आवश्यकतेनुसार घालायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सब्जेचे प्रमाण अथवा इतर कोणत्याही पदार्थाचे प्रमाण थोडेफार कमी अधिक हे करू शकता. तर इथे मी एक ते दोन चमचे सब्जा इथे घालून व्यवस्थित असा पसरवून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक कट करून घेतलेल्या आंब्याच्या फोडीसुद्धा यामध्ये घातलेल्या आहेत. त्याऐवजी तुम्ही आंब्याचा रससुद्धा इथे घालून घेऊ शकतात. त्यानंतर यावर आपण कलरफुल टुटी फ्रुटीसुद्धा घालून घेणार आहोत आणि पुन्हा आता यावर आपल्याला घालून घ्यायचे आहे तयार फालुदाचे मिश्रण. ते सुद्धा आपल्याला आवश्यकतेनुसार या ग्लासमध्ये आपण घालून घेणार आहोत. आणि आतासुद्धा तुम्ही या फालुद्याच्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता. त्यानंतर यावर मी एक स्कूप एवढे मँगो आईस्क्रीम घालून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे मँगो आईस्क्रीम नसेल तर तुम्ही या ठिकाणी व्हॅनिला आईस्क्रीमसुद्धा वापरू शकता. आणि पुन्हा यावर मी काही सब्जा घातलेला आहे आणि आंब्याच्या फोडी घालून घेतलेल्या आहे. सर्व शेवटी कलरफुल टुटी फ्रुटी आणि काजूने याला डेकोरेट केलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवे ते ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. अगदी कमी खर्चामध्ये तयार होणारा मार्केट स्टाईल अगदी चविष्ट थंडगार असा मॅंगो फालुदा पिण्यासाठी तयार आहे. तर तुम्हीसुद्धा असा हा मॅंगो फालुदा या उन्हाळ्यामध्ये नक्कीच तयार करून बघा आणि तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.